श्रोतो नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आपल्यापैकी अनेक भक्तमंडळी श्री navnath bhaktisar आणि श्री गुरुचरित्र या दिव्य ग्रंथांचं पठण करत असतील, पारायण करत असतील आणि पारायण पूर्ण झाल्यानंतर आपल्या मनामध्ये एक प्रश्न येत असतो की आपल्याला दिव्य अनुभव मग ते आपले कार्यसिद्धीच्या स्वरूपात असतील किंवा एखाद्या संकेताच्या दर्शनाच्या स्वरूपात असतील, हे अनुभव कधी येतील, हे अनुभव केव्हा येतात, त्यासाठी काय करायला हवं? तर आपल्या याच प्रश्नाच्या उत्तरादाखल आज हा खास व्हिडिओ बनवत आहोत की पारायणाचे दिव्य अनुभव कधी येतील आणि ते कशा प्रकारे येतात. चला जास्त वेळ न लावता विषयाला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतात. पहिला प्रश्न आहे, अनुभव कसे येतात आणि का येतात? श्रोतेहो, दिव्य अनुभव हे शरीर आणि मनाची शुद्धी झाल्यानंतरच येत असतात, यामध्ये काहीही शंका नाही. आणि तोपर्यंतची पारायणे या गोष्टींच्या पूर्ततेसाठीच होतात. यासाठीच पारायणकर्त्या पाठकांनी अनुभवांची घाई करू नये. बघा, फळ पक्व झाल्यावर झाडावरून आपोआप गळणारच आहे. अगदी त्याचप्रमाणे शरीर व मन एका विशिष्ट पातळीपर्यंत शुद्ध झाल्यानंतर दिव्य अनुभव न मागताही आपोआप येणार आहेतच. अर्थात त्यासाठी आणखीही काही नियम पाठकांनी पाळायला हवे. त्यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे वाचन पूर्ण एकाग्रतेने व्हायला हवे. ही एकाग्रता इतकी असावी की कथाप्रसंगाशी पूर्ण एकरूप झाल्यामुळे तो तो प्रसंग प्रत्यक्ष डोळ्यासमोर घडतो आहे असे वाटले पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे हे वाचन पूर्ण भक्तिभावाने व्हायला हवे. हे दोन नियम फार महत्त्वाचे आहेत. हे नियम वरवर पाहता जरी सोपे वाटले तरी प्रत्यक्ष अंमलात आणणे, प्रत्यक्ष अंमलात येणे फार अवघड आहे बरं. आणि या दोन नियमांची पूर्तता केल्यानंतर श्री गुरुचरित्र किंवा श्री navnath bhaktisar यासारख्या ग्रंथाची भक्तिभावाने पारायण करणाऱ्या साधकांना अनेक दिव्य अनुभव येतात. यामध्ये नवनाथांचे किंवा एखाद्या नाथांचे दर्शन होणे, त्यांच्याकडून काही संदेश मिळणे किंवा पारायण काही विशिष्ट हेतूने केलेलं असेल तर त्या संदर्भात काही सूचना मिळणे, त्याप्रमाणे प्रत्येक पूर्ण आनंदमय होणे, सुवास येणे, स्वर्गीय नाद ऐकू येणे, इथपासून आदेश किंवा अलख यासारखे शब्द ऐकू येणे इत्यादी.
अनेक अनेक अनुभवांचा उल्लेख करावा लागतो. आपल्यापैकी अनेक साधकांना देखील अनुभव आलेले असतील, पण आध्यात्मिक अनुभव इतरांना सांगू नयेत असं दंडक असल्यामुळे त्याबद्दल जास्त काही बोललं नाही पाहिजे. पण एवढं लक्षात ठेवा की सेवा जर मनापासून असेल तर अनुभव हे निश्चित येतच असतात. त्यासाठी थोडासा वेळ लागेल, पण वेळेअंती सर्व काही सिद्ध होईल, सर्व काही साध्य होईल. फक्त थोडीशी वाट पाहावी लागेल. अशा ही दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल, आपण संतुष्ट झाला असाल आणि यापुढे आपणही योग्य पद्धतीनं भक्तिभावानं श्री नवनाथांची सेवा करून, पारायण करून त्यांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्या. आज या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढील नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.